सॉरी, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती. मित्रांनो बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, चर्चा केली होती गणित भाग 1 वरती आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. आणि गणित भाग 1 मधल्या इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत, महत्त्वाचे प्रश्न, असे प्रश्न की जे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, अशा महत्त्वाच्या प्रश्नांवर तुम्हाला म्हणजे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला सांगितले होते, टिकमार्क करून दिले होते वहीमध्येच आपल्या, पुस्तकामध्येच आपल्या. तर आजसुद्धा तुम्हाला पुस्तक घेऊनच थांबायचं आहे, तुमचं पुस्तक तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. गणित भाग 2चं पुस्तक आता समोर ठेवायचं आहे आणि 2चं पुस्तक समोर ठेवून त्या 2च्या पुस्तकामधली महत्त्वाची जी काही गणित आहेत ती आज मी तुम्हाला सांगणार आहेत. अशी गणितं की जी बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर जवळपास 80च्या आसपास मुलं आहेत, तर सर्व मुलांचं मी हार्दिक स्वागत करतो. तर रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी लाईव्ह आहेत आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, यस मित्रांनो, तर आता आपण वळूयात आपल्या स्क्रीनवरती. मी तुम्हाला डायरेक्टली स्क्रीन शेअर करतो जेणेकरून डायरेक्ट आपण प्रश्नांकडे जाऊयात. बघा मित्रांनो, या ठिकाणी गणित भाग 2 या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आता इथं गणित भाग 2 मधल्या कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. हे मला खूप इम्पॉर्टंट वाटतं. ओके, बाजूला थोडासा नॉईज आहे, आवाज येतोय, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं आहे आणि आपण आपल्या फक्त महत्त्वाच्या मुद्द्यांकडेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण विचार केला, समरूपता हे जे प्रकरण आहे या प्रकरणावर सुरुवातीला मी काय सांगतो तुम्हाला, कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न बोर्डाला विचारले जातात हे सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्नांवर टिक मार्क करून देतो. ओके, समरूपता प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला 10 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. पायथागोरसचे प्रकरण या प्रमेय या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला 7 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. वर्तुळ प्रकरणावर 3 मार्कांचे 12 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. भौमितिक रचना 7 मार्काला येतं, निर्देशक भूमिती 7 मार्काला येतं, त्रिकोणमिती 7 मार्काला येतं आणि महत्त्वमापन 10 मार्काला येतं. अशा प्रकारे वेटेज आहे. हे वेटेज आपल्याला माहिती पाहिजे. आपण या वेटेजकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आपल्याला प्लॅनिंग करताना थोडीशी अडचण होते. आता हे वेटेज समोर असताना तुमच्या लक्षात येईल की वर्तुळ हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे, यावरती जास्त लक्ष दिलं पाहिजे. महत्त्वमापन प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. समरूपता ही 3 प्रकरणं जी आहेत यावरती जास्त मार्काला प्रश्न आहे. 3 प्रकरणं मिळूनच आपले 32 मार्क होतात. ही गोष्ट मित्रांनो आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण इम्पॉर्टंट प्रश्न बघूयात. मी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नावर टिक करून देतो आणि महत्त्वाची प्रमेय सुद्धा सांगणार आहे. प्रश्नासोबत मी प्रमेय सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. पुस्तक समोर ठेवा, पुस्तक समोर नसेल तर व्हिडिओ विनाकारण बघू नका. पहिलं पुस्तक ठेवा, व्हिडिओला पॉज करा, पुस्तक आणा, पुस्तकामध्ये पटापट पटापट खुणा करून घ्या. ओके, आता बघा या ठिकाणी समरूपता जे प्रकरण आहे याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठले प्रश्न इम्पॉर्टंट आहे. कधी कधी पुस्तकामध्ये बघा या ठिकाणी सोडून दिलेला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तिसरा जो दिसतो ना, पान नंबर 3 वरती उदाहरण क्रमांक 1, हा प्रश्न थोडासा नीट करून जा, कारण आपल्याला काय होतं की बोर्डाच्या परीक्षेला सोडवून दिलेल्या प्रश्नांमधला सुद्धा प्रश्न येतो. ओके, त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, थोडंसं आपण पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर आपल्याला हा एक चौथा प्रश्न दिसतो, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, सोडून दिलेल्या प्रश्नांमधला. ओके, त्याच्यानंतर 1.1 जो सराव संच आहे त्याच्यातला पहिला प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रश्न जसाच्या तसा येईल असं सांगता येत नाही, हा प्रश्न आकडे बदलून पण येईल. इथं 9च्या जागेवर 10 देतील, 5च्या जागेवर 8 देतील, 10च्या जागेवर 5 देतील, 6च्या जागेवर 3 देतील, आकडे बदलतील परंतु आपला प्रश्न तोच राहणार, हे लक्षात घ्या. बऱ्याचदा आकडे बदलून आपल्याला प्रश्न येतात, त्याच्यामुळे आपल्याला फुल तयारी या ठिकाणी करायची आहे, व्यवस्थित सगळ्या प्रकारे आपली तयारी झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. आता थोडंसं आपण पुढे जाऊयात. पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितला आपण, बघा पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी कुठला आहे, सराव संच 1.1 मधला हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आतापर्यंत 2-3 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलाय, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो, याच्याकडे विशेष लक्ष द्या. ओके, त्याच्यानंतर हा तिसरा प्रश्न सुद्धा आपण करा, तिसरा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे आणि पाचवा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, कारण 1.1 खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो आपल्यासाठी. 1.1 मधले बरेचसे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला रिपीट रिपीट झालेले आहेत. त्याच्यानंतर हे प्रमेय, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, मोस्ट IMP, most important प्रमेय आहे मित्रांनो, IMP प्रमेय, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय 3 मार्कांना बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतं, खूप इम्पॉर्टंट प्रमेय लक्षात घ्या, 3 मार्कांना किंवा 4 मार्कांना हे येऊ शकतं. या प्रमेयाची तयारी आपली चांगली झाली पाहिजे. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास नाही, परंतु त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचं प्रमेय, हे प्रमेय सुद्धा IMP आहे, पान नंबर 8 वरती. या प्रमेयाची सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. दोनच प्रमेय या प्रकरणातले 3 प्रमेय महत्वाचे आहे. एक म्हणजे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, दुसरं कोन दुभाजकाचं प्रमेय आणि तिसरं प्रमेय समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ, हे तुम्हाला सांगणार आहे नंतर. यावर सराव संच 1.2 आहे. आता 1.2 कडे आपण वळू. 1.2 कडे वळण्याच्या अगोदर बघा हा जो प्रश्न आहे सराव सोडवलेला प्रश्न, याच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या, खूप महत्त्वाचा आहे सोडवलेला प्रश्न पान नंबर 12 वरती. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा ही जी कृती आहे ही कृती पण व्यवस्थित करा, पान नंबर 12 वरची इम्पॉर्टंट कृती आहे मित्रांनो. कृती आली तर ही 2 मार्कांसाठी आपल्याला ही कृती बोर्डाच्या परीक्षेला विचारली जाऊ शकते. ओके, त्याच्यानंतर आपल्याला बघा हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला एकदा विचारला गेला होता, त्याच्यामुळे हा सुद्धा IMP आहे. बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी विचारला गेला होता, 2 गुणांसाठी हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी विचारला गेला होता. सराव संच 1.2 मधलं काय करा, 1.2 मधला हा दुसरा प्रश्न करा, त्याच्यानंतर हा एक तिसरा प्रश्न करा. तिसऱ्या प्रश्नानंतर डायरेक्टली तुम्ही काय करा, या ठिकाणी हा जो 6वा आणि 7वा प्रश्न आहे याच्याकडे लक्ष द्या. 6व्या 7व्या प्रश्नानंतर डायरेक्टली 9वा प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि 9व्या प्रश्नानंतर 10व्या प्रश्नाकडे. एवढेच प्रश्न या सराव संचामधले महत्त्वाचे आहेत, तर यांच्याकडे आपल्याला विशेष लक्ष दिलं पाहिजे आपण या प्रश्नांकडे. ओके, आता यानंतर थोडंसं पुढे जाऊयात आपण. पुढचं जे काही प्रकरण आहे, सॉरी पुढचा सराव संच आहे तो समजून घेण्याच्या अगोदर या कसोट्या आपल्याला व्यवस्थित समजून घेणं लय गरजेचं असतं. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपल्याला काय महत्त्वाचं आहे तर डायरेक्टली सराव संचाकडे आपण वळूयात. हा सराव संच 1.3, 1.3 मधलं जे दुसरं जे गणित आहे ते थोडंसं इम्पॉर्टंट आहे बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने, त्याची थोडीशी तयारी करा. त्याच्यानंतर आपल्याला बघा हे चौथं जे गणित आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे, बरोबर का. जे इम्पॉर्टंट गणित देतोय तुम्ही टिकमार्क करून घ्या. चौथं गणित नंतर, चौथ्या गणितानंतर हे सहावं गणित आहे, सहावं पाचवं सेम आहे, सहाव्या गणिताकडे लक्ष देऊ आपण. सहाव्या गणिताकडे बघा आणि सहावं गणित झाल्यावर हे आठवं आणि नववं गणित यांच्याकडे थोडंसं विशेष लक्ष आपण देणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट प्रमेय, हे एक प्रमेय खूप इम्पॉर्टंट आहे, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ आहे. मी तुम्हाला सांगितलं या प्रकरणातली तीन प्रकरणं तीन प्रमेय खूप महत्त्वाचे. या प्रकरणातली तीन प्रमेय, पहिलं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, दुसरं कोन दुभाजकाचं प्रमेय आणि तिसरं समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे. ही तीन प्रमेय आपल्यासाठी खूप महत्त्वाचे. तीन प्रमेयांची तयारी आपली चांगली झाली पाहिजे. ओके, आता थोडंसं पुढे जाऊयात आपण. पुढे डायरेक्टली बघा, हा जो सोडवलेला प्रश्न आहे याच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या मित्रांनो. हा पहिला आणि दुसरा ही दोन गणितं खूप इम्पॉर्टंट आहे. सोडवलेल्या गणितांमधले सुद्धा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येतात. सराव संच 1.4 मधलं काय करा, हा पाचवा प्रश्न आणि सातवा प्रश्न आणि सहावा, पाचवा सहावा सातवा, तीन प्रश्नांकडे विशेष लक्ष द्या. ओके, हा प्रश्न आला तर 3 मार्कांना येऊ शकतो बोर्डाच्या परीक्षेला. त्याच्यानंतर संकीर्ण, संकीर्णमधलं काय करा सांगतो. संकीर्णमधले जे काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत, बहुपर्यायी प्रश्न, ते सगळे करा. प्रत्येक संकीर्णमधले बहुपर्यायी प्रश्न करा मित्रांनो, कारण त्यातलेच प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येतात. यानंतर पुढे बघा, पुढे जाऊ आपण. पुढे या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न आहे तो करा, दुसऱ्यानंतर तिसरा आणि चौथा हेच प्रश्न करा. याच्यानंतर बाकी पुढे काय जास्त बघा, या प्रश्नानंतर पुढे हा नववा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, याच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या. ओके, या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधला नववा आणि त्याच्यानंतर हा 12वा, हे जे प्रश्न आहेत हे बहुपर्याय, हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सगळे आपल्याला कृतीमध्ये येऊ शकतात. ओके, ॲक्टिव्हिटी बेस हे सगळे प्रश्न आहेत. यानंतर थोडंसं आणखी पुढे जाऊ आपण. या प्रकरणामध्ये बघा पायथागोरसचं प्रमेय. आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणाकडे आपण वळू. पायथागोरसच्या प्रमेयामध्ये एक प्रमेय जे आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पायथागोरसचं प्रमेय. ओके, आता पायथागोरसचं प्रमेय बघा, हे प्रमेय खूप इम्पॉर्टंट आहे. पायथागोरसचं प्रमेय हे एकच प्रमेय या प्रकरणातलं जास्त इम्पॉर्टंट आहे, जे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतं. त्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रह वळू आपण, सॉरी सराव संचाकडे आपण वळू. सराव संचामध्ये बघा, त्याच्या आधी हा जो पहिला प्रश्न आहे, सोडवलेली गणितं जी आहेत, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा एक पहिला प्रश्न जो आहे त्याच्याकडे एक विशेष लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर बघा या पहिल्या प्रश्नाकडे लक्ष द्या आणि दुसऱ्या प्रश्नाकडे लक्ष द्या. ठीक आहे, आता आपण थोडंसं पुढे जाऊ आणि हा तिसरा, ही तीन सोडवलेली गणितं आहेत ना ती करा. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करू, डायरेक्टली हा पाचवा प्रश्न आहे सोडवलेल्या गणितांमधला, त्याच्याकडे पण थोडंसं लक्ष द्या. सोडवलेली गणितं आपण बघत नाही, सोडवलेली गणितं आपण बघितली पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतर पुढे बघा पायथागोरसचं त्रिकूट ओळखा, याच्यातला पहिला दुसरा प्रश्न आपल्याला करा. त्याच्यानंतर आता ही दोन गणितं नका करू, कारण या प्रकारची गणितं आपण मागे बघितलेत. त्याच्यानंतर इथे बघा याच्यामध्ये हा जो सहावा प्रश्न आहे तो एक बघा, सहावा प्रश्नानंतर हा सातवा आणि नववा प्रश्न याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, आता आपण थोडंसं आणखी पुढे जाऊयात. त्याच्यानंतर सराव संच जो आपला पुढचा आहे, पुढचा सराव संच आपल्याकडे 2.2 जो आहे त्या 2.2 मध्ये काय करा, पहिला जो प्रश्न आहे जो अपोलोनियसच्या सिद्धांतावर आधारित आहे हा पहिला प्रश्न आणि हा चौथा प्रश्न, हे दोनच प्रश्न जे आहेत यांची चांगली तयारी करा, पहिला आणि चौथा, म्हणजे आपल्याला फायदा होईल थोडासा. ठीक आहे, 2.2 नंतर आपण <clears throat> बघा या ठिकाणी 2. संकीर्ण प्रश्न संग्रह. मी तुम्हाला काय म्हटलं, बहुपर्यायी प्रश्न आपल्याला सगळे करायचे आहेत कंपल्सरी. ठीक आहे, आणि याच्यानंतर आता बघा या ठिकाणी आपल्याला हा जो तिसरा प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. तिसऱ्या प्रश्नानंतर आपण चौथ्या प्रश्नाकडे जरा लक्ष देऊ, संकीर्ण प्रश्न संग्रहामधला. चौथ्यानंतर सातवा आठवा जरा खूप महत्त्वाचा वाटतोय मला, आणि आठव्यानंतर हा 11वा प्रश्न जो आहे त्याच्याकडे एक आपण लक्ष दिलं पाहिजे. 11 नंतर हा 13वा प्रश्न जो आहे त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. बघा बरं का, फटाफट टिक करून घ्या तुम्ही. 13व्या प्रश्नानंतर हा 16वा प्रश्न. ठीक आहे, तर एवढे जे प्रश्न आहेत ते संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मधले महत्त्वाचे आहेत. तर बरेच प्रश्न आहेत मित्रांनो, व्हिडिओ जरा थोडीशी मोठी होईल परंतु खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे. ठीक आहे, आता थोडंसं आणखी पुढे जाऊयात. बघा मी फटाफट घेतो, मला वेळ नाही आहे कारण मला नंतर आपल्या ॲपवरती लाईव्ह यायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या ॲपवरती आपण 8:15 वाजता लाईव्ह भेटणार आहोत. ओके, आता वर्तुळ जे प्रकरण आहे या वर्तुळ प्रकरणामध्ये काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, वर्तुळ प्रकरण खूप मोठं आहे पण यातले जर महत्त्वाची गणितं जर आपण केली तर आपल्याला जास्त फायदेशीर ठरू शकतो. ओके, याच्यामध्ये बघा हा जो सोडवून दिलेला जो प्रश्न आहे पान नंबर 53 वरती, याच्याकडे विशेष लक्ष द्या. हा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढे आपण 3.1 मधला हा जो पहिला प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि दुसऱ्या प्रश्नाकडे लक्ष द्या. ठीक आहे, आता बाकी काय नाही, बाकी आपण पुढे जाऊयात. त्याच्यानंतर सराव संच जो 3.2 जो आहे त्याच्यामधला हा पहिला दुसरा हे दोन प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या दोन प्रश्नांकडे थोडंसं लक्ष द्या, पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नांकडे जास्त लक्ष द्या, त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पुढे जाऊयात थोडंसं. याच्यामध्ये बघा सोडवलेली गणितं नाही तर पुढच्या सराव संचामध्ये 3.3 मध्ये बघा हा पहिला प्रश्न जरा महत्त्वाचा आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा याच्यातले तीनही प्रश्न, पहिला आणि तिसरा करा जरा, पहिला आणि तिसरा पण करा. याच्यातले आपल्याला तिन्ही प्रश्न समजून घेणं, तिन्ही प्रश्न करणं खूप गरजेचं आहे. ओके, यानंतर थोडं पुढे जाऊयात, पुढचा जो सराव संच आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊ. पुढच्या सराव संचामध्ये बघा या ठिकाणी हे प्रमेय चक्रीय चौकोनाचं प्रमेय, याच्यातलं खूप इम्पॉर्टंट प्रमेय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला खूप जास्त वेळा आलेलं कुठलं प्रमेय आहे तर चक्रीय चौकोनाचं प्रमेय. त्याच्यामुळे या प्रमेयाकडे आपल्याला विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आवाज येतोय माझा सगळ्यांना?
यानंतर थोडं पुढे जाऊयात. पुढचा
हा, आवाज येतोय, सर्वांपर्यंत आवाज पोहोचत आहे. यानंतर बघा पुढे जाऊयात आपण. पुढचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी बघा, ठीक आहे, सराव संच बघा पुढचा.
हां, पुढच्या सराव संचाच्या अगोदर इथे पान नंबर जो आपल्याकडे या ठिकाणी 71 दिसतोय, ठीक आहे, 71कडे नको आपण जाऊ, सराव संचाकडेच आपण वळूयात. बघा या सराव संचामध्ये हे जे पहिलं जे गणित आहे त्याच्याकडे जरा विशेष लक्ष द्या, ते बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले. आणि तिसरं गणित जे आहे चक्रीय चौकोनाच्या संदर्भातलं गणित आहे ते एक थोडंसं बघा. आणि सातवा आणि आठवा प्रश्न जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या. ओके, हे कसे हे प्रश्न सोपे आहेत आणि बोर्डाच्या परीक्षेला येतात, त्याच्यामुळे आपल्याला जरा सोपं पडेल परीक्षेला. ओके, त्याच्यानंतर आपण काय करू, पुढे जाऊयात. पुढचा जो संकीर्ण सराव संच आहे, पुढच्या सराव संचामध्ये काय बाबा या ठिकाणी बघा, इथं आपल्याला हा जो प्रश्न आहे सोडवून दिलेला बघा, हा पहिला, याच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या. पहिला आणि हा दुसरा सोडवून दिलेला, ही दोन प्रश्न आपण बघून घेतली पाहिजेत. ठीक आहे, या दोन प्रश्नांनंतर मग पुढे बघा सराव संच 3.5 आहे. या 3.5 मधला हा जो प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो चौथा आणि हा शेवटचा पाचवा, हे दोन प्रश्न आपण बघितले पाहिजेत. ठीक आहे, आता जरा आणखी पुढे जाऊयात. पुढे बघा संकीर्ण प्रश्न संग्रह 3 मधले जे बहुपर्यायी प्रश्न आहे मी तुम्हाला म्हटलं ते सगळे आपण केले पाहिजे. आणि बहुपर्यायी प्रश्नांसोबत हा जो तिसरा प्रश्न आहे हा एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता, त्याच्यामुळे तो जरा महत्त्वाचा आहे. ओके, तिसऱ्या प्रश्नानंतर आपण चौथ्याची पण यावेळेस तयारी करू, जेणेकरून तो सुद्धा आपल्याला येऊ शकतो. चौथ्या प्रश्नानंतर हा जो सातवा प्रश्न आहे तो एका वर्षी आला होता बोर्डाच्या परीक्षेला, त्याच्यामुळे तो आता त्याच्याकडे पण थोडंसं लक्ष द्या. पण जास्तीत जास्त महत्त्वाचे जे वाटणार आहे बघा, हा 14 नंबरचा प्रश्न जो आहे तो एक बघा. 14 नंतर 16 नंबरचा काय आवश्यकता नाही, त्या प्रकारचा बघितलाय. हा 17 नंबरचा एक मला इम्पॉर्टंट वाटतोय, कारण आपल्याला कसं आहे की 17 नंबरचा प्रश्न जो कृतीवर आधारित आहे हा आपल्याला येऊ शकतो बोर्डाच्या परीक्षेला. 17 नंबरच्या प्रश्नानंतर हा 19 नंबरचा प्रश्न 3-4 मार्काला आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, आणि ही एक कृतीयुक्त प्रश्न जो आहे 20 मार्कात 20 नंबरचा, त्याच्याकडे थोडंसं आपण लक्ष द्या. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हा 22 नंबरचा जो काही प्रश्न आहे तो बघा थोडासा. ओके, आता आपण थोडं पुढे जाऊयात. पुढचं प्रकरण भौमितिक रचना. मित्रांनो माझी एक रिक्वेस्ट आहे, हे जे प्रकरण आहे याच्यातले सगळे प्रश्न आपण सोडवून बघितले पाहिजे, ॲक्च्युली सगळे सोडवले पाहिजेत, पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात जे काही महत्त्वाचे आहेत ते मी तुम्हाला सांगतो, सगळे ॲक्च्युली आपण सोडवले पाहिजेत. तर याच्यातलं तुम्ही काय करा, 4.1ची जर तुमच्याकडे वेळ नसेल तर हा पहिलं आणि दुसरं ही दोन एक्झाम्पल जी आहे ती तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. शक्यतो सगळी सोडवली पाहिजे, पण या दोघांकडे लक्ष द्या विशेष करून. ओके, त्याच्यानंतर आपण बघा इथं काय करा, एक केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढा, हा जो पहिला प्रश्न आहे तो बघा. आणि त्याच्यानंतर केंद्राचा वापर न करता हा दुसरा प्रश्न बघा. ओके, त्याच्यानंतर हा चौथा प्रश्न एक बघा, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि चौथ्यानंतर हा सहावा प्रश्न जो आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, पाचवा आणि सहावा हा पण बघा, कारण याच्यामध्ये कसं आहे, याच्यात आपल्याला 7 पैकी 7 मार्क मिळाले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यामधले जे काही संकीर्ण प्रश्न संग्रह आहे त्याच्यामधले सुद्धा काही गणितं बघा, जसा हा दुसरा प्रश्न आहे आणि हा सातवा प्रश्न आहे, सहावा प्रश्न आहे, हे प्रश्न सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला चांगली आपली तयारी झाली पाहिजे. माझी अशी रिक्वेस्ट आहे की याच्यातले सगळे प्रश्न करा, कारण हे सोपे आहेत आणि इथं 7 मार्काला या प्रकरणावर प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे 7 पैकी 7 आपल्याला कसे पडतील त्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतर एक पाचवा प्रकरण आहे निर्देशक भूमिती.
याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे जे सोडवलेली गणित आहेत बघा, हे जे पहिलं जे गणित आहे सोडवलेलं, अंतराचा सूत्र वापरून दोन बिंदूंमधील अंतर काढा, हा एक प्रश्न बघा. त्याच्यानंतर हा दुसरा जो सोडवलेला आहे तो एक प्रश्न बघा, एक रेषी आहेत की नाही बिंदू ते दाखवा. आणि त्याच्यानंतर पुढचा जो आहे हे चौरसाचे शिरोबिंदू आहेत की नाही दाखवा, हा एक प्रश्न जो आहे तो विशेष करून करा, कारण हा प्रश्न सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओके, चौथ्यानंतर मला असं वाटतंय की पुढे बघा, चौथ्या प्रश्नानंतर आता आपण काय करू, पुढे जाऊया डायरेक्टली थेट सराव संच 5.1 कडं. 5.1 मधला बघा हा जो तिसरा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि हा चौथा प्रश्न जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर हा <clears throat> बघा सातवा प्रश्न, त्याच्याकडे लक्ष द्या. ओके, एवढं बघा. त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण, सातवा आणि हा सहावा प्रश्न एक लक्ष द्या याच्याकडं. आता पुढे जाऊ आपण, पुढचा जो सराव संच आहे, पुढच्या सराव संचामध्ये बघा तो बघण्याच्या अगोदर पान नंबर 110 बघा. 110 वरती आपल्याला इथं उदाहरण 1 जे दिसतंय, जे आपल्याला आंतरविभाजनाचं सूत्र आहे ते वापरायचं, ते एक उदाहरण 1 बघा. त्याच्यानंतर इथं मध्यबिंदूचे निर्देशक काढा, हा दुसरा प्रश्न जो बघा, बरोबर का. दुसऱ्या प्रश्नानंतर आपल्याला काय बघायचं की हा जो एक आहे पुढे बघा, पुढे जाऊयात आपण. हा पहिला जो प्रश्न आहे सोडवलेल्या उदाहरणांमधला त्याच्याकडे एक लक्ष देऊ आपण आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊयात आपल्या सराव संचाकडं. 5.2 जो सराव संच आहे त्याच्यातला फक्त हा पहिला प्रश्न बघा आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो सहावा प्रश्न आहे डायरेक्ट त्या सहाव्या प्रश्नाकडे लक्ष द्या आणि सातव्यातला पहिला करा सरावासाठी. ओके, आणि त्याच्यानंतर मग बघा या ठिकाणी हा आठवा जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी बघा आणि दहावा, अकरावा, बारावा तिघांपैकी एक प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. त्याच्यानंतर आपण बघा पुढे जर आपण गेलो तर पुढचा जो सराव संच आहे त्याच्यामधला आपण काय बघितलं पाहिजे बघा, या ठिकाणी पान नंबर आपल्याकडे जो 120 दिसतोय त्या 120 मधलं हे उदाहरण क्रमांक 1 जो आहे ते थोडंसं महत्त्वाचं आहे आणि दिलेले बिंदू एकरेषीय आहेत की नाही हे दुसरं उदाहरण ते बघा, ही दोन गणितं थोडीशी बघा. आणि त्याच्यानंतर बघा इथं याच्यातला हा पहिला प्रश्न थोडासा बघा, पहिल्यानंतर बघा की हा चौथा प्रश्न जो आहे, चौथा आणि पाचवा हे दोन प्रश्न बघा. ओके, आणि त्याच्यानंतर हा सहावा प्रश्न एक जो आहे त्याचा तो लक्षात घ्या आणि आठवा प्रश्न. ठीक आहे, आणि बाकी काय या प्रकरणातलं नाही बघितलं तरी चालेल, पण एवढ्या मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. यानंतर त्रिकोणमिती जे काही प्रकरण आहे त्याच्यामधले नेमके कुठले प्रश्न आपण केले पाहिजेत, कुठल्या प्रश्नांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ते बघूयात. त्रिकोणमितीमध्ये बघा सोडवलेली जी उदाहरण आहे बघा 129 पान नंबरवरती हे एक उदाहरण आहे आपल्याला दिसतंय तिसरं, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, या तिसऱ्या उदाहरणाकडे लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर बघा हा प्रश्न एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता, थिटाचे निरसन करा, याच्याकडे पण लक्ष द्या, मागच्या वर्षी आला होता. यानंतर इथे बघा 6.1 मधला पहिला प्रश्न करा आणि पाचवा प्रश्न करा, पहिला आणि पाचवा त्याच्याकडे लक्ष द्या. आणि सिद्ध करा मधला पहिला दुसरा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तिसरा प्रश्न महत्त्वाचा आहे. तिसऱ्यानंतर बघा हे शेवटचे जे प्रश्न आहेत ना 10, 11, 12 यांच्याकडे थोडंसं एक लक्ष द्या. त्याच्यानंतर जे काही आपल्याकडं ही जे काही प्रश्न आहे बघा 133 पानावरती सोडून दिलेलं जे काही गणित आहे ते थोडंसं एक बघितलं पाहिजे आपण. आणि त्याच्यानंतर मग संकीर्ण सराव संच जर आपण बघितला, याचा सराव संच 6.2 कडं बघा, 6.2 मधला पाचवा प्रश्न, पहिला प्रश्न आणि सहावा प्रश्न आणि त्याचबरोबर हा चौथा प्रश्न, यांच्याकडे थोडंसं विशेष आपण लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा संकीर्णमधले ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सगळे बघा. आणि त्याच्यानंतर मग जर बघायचा झाला तर हा जो अग्निशामक दलाचा आणि आकाशात उडत असलेला विमानाचा वगैरे तो प्रश्न थोडासा बघा. याच्यानंतर महत्त्वमापन प्रकरण जर बघितलं मित्रांनो तर याच्यामधले सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी बघू. सोडवून दिलेले प्रश्न पण आपण शक्यतो बघितले पाहिजे, ते आपण बऱ्याचदा बघत नाही. याच्यातला बघा पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न आपल्यासाठी जरा महत्त्वाचा आहे आणि गोलाच्या संदर्भातला हा प्रश्न एक आहे. त्याच्यानंतर हा आठवा प्रश्न जो आहे तो एक बघा सराव संच 7.1 मधला, आणि आठव्या प्रश्नानंतर हा 12वा जो प्रश्न आहे तो बघा. ठीक आहे, आता पुढे जाऊ. पुढचा जो सराव संच आहे त्याच्यामध्ये बघा, त्याच्या आधी बघा हा जो प्रश्न आहे पहिला सोडवलेल्या उदाहरणामधला पहिला बाबा आहे, त्या बादलीमध्ये किती लिटर पाणी बसेल हा प्रश्न थोडासा बघा. आणि त्याच्यानंतर याच्यामधला हा जो 7.2 मधला हा दुसरा प्रश्न बघा. ठीक आहे, बाकी नाही काय. त्याच्यानंतर 7.3 मध्ये जर आपण बघितलं तर 7.3 मध्ये बरीचशी उदाहरणं आहेत, तर ती आता आपण बघूया. 7.3 मधलं काय काय आपण बघितलं पाहिजे. 7.3 मधला हा पहिला प्रश्न जो आहे तो एक बघा आपण. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि सहावा प्रश्न, ओके, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आपण. त्याच्यानंतर हा दहावा जो प्रश्न आहे तो जरा बघा थोडासा, आणि दहाव्यानंतर हा 12वा 13वा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. त्याच्यानंतर 7.4 जो आहे शेवटचा जो सराव संच आहे त्या शेवटच्या सराव संचामध्ये ही पहिली दोन गणितं जी आहेत त्याच्याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर संकीर्ण प्रश्नसंग्रह जो आहे त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधल्या ज्या आकृत्यांवरची जे तुम्हाला गणितं दिसतात, जसं 10वं गणित आहे, 11वं गणित आहे, आकृत्यांशी रिलेटेड 12वं गणित आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आकृत्या दिसतात, तर ती करा, कारण त्याच्यातली गणितं आपल्याला बऱ्याचदा येत राहतात. या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, मी बरीचशी गणितं तुम्हाला टिकमार्क करून दिल्यात. आता आपण तसं बघायला गेलं तर बोर्डाच्या परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना सगळ्या प्रश्नांकडे आपण विशेष करून लक्ष दिलं पाहिजे, सगळी गणितं आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु भूमितीमध्ये बघा किंवा गणित भाग 1 मध्ये या दोन्ही प्रकरणामध्ये आपल्याला विशेष करून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सगळ्या प्रकारची गणितं जी आहेत त्यांची आपली तयारी झाली पाहिजे. उदाहरणार्थ आपण पुस्तकात सोडून दिलेली गणितं जी आहेत ती आपण बघत नाही, तर पुस्तकात सोडून दिलेल्या गणितांचा आपण सराव केला पाहिजे. त्यानंतर पुस्तकामध्ये संकीर्ण संग्रहामधले असणारी गणितं, सराव संचामध्ये असलेली गणितं, पण सगळ्यात अगोदर जी सोडवलेली गणितं आहे पुस्तकामध्ये दिली आहेत ती जी आहे त्यांची तयारी आपण व्यवस्थित केली पाहिजे. त्याच्यानंतर मग सराव संच, मग संकीर्ण आणि मग वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचा सराव आपण केला पाहिजे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. तर प्लीज मित्रांनो, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, 99 लाईक झाल्यात. अजून एक लाईक केले की आपल्या जवळपास 100 लाईक होतील. तर ज्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, थोड्याच वेळात मी आपल्या ॲपवरती आता लाईव्ह येणार आहे. आपला ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, तर यावरती तुम्ही तो ॲप डाउनलोड करा. त्या ॲपवरती आता मी 15 मिनिटात 10 म्हणजे 5 मिनिटातच त्या ॲपवरती मी आता लाईव्ह येणार आहे. आपला ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, त्या ॲपवरती मी आता थोड्याच वेळात लाईव्ह येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी आपल्या क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ॲपवरती या आणि लाईव्ह सेशन आता होणार आहे सांख्यिकी प्रकरणावरती. काही भाग आहे सांख्यिकी प्रकरणाचा आपला राहिला आहे, तर त्या भागावरती आता लाईव्ह सेशन थोड्याच वेळात आपलं होईल. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ते 8 वाजून 10 मिनिटांनी म्हणजे आता थोड्याच वेळात तो लाईव्ह सेशन जो आहे तो आपला होणार आहे. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या की आपला जो ॲप आहे त्या ॲपवरती आम्ही तुमच्यासाठी एक चांगला कोर्स बनवलेला आहे. तो कोर्स म्हणजे कुठला आहे, गणित भाग 1 आणि 2च्या महत्त्वाच्या प्रकरणांवरती आपण तो कोर्स खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये दहावी गणित भाग 1 आणि 2ची जी काही इम्पॉर्टंट जी काही प्रकरणं आहे, सॉरी, त्या इम्पॉर्टंट प्रकरणावरच्या व्हिडिओज तुम्हाला त्या कोर्समध्ये बघायला मिळतील, जी गणितं बोर्डाच्या परीक्षेला येतील अशी.
नमस्कार विद्यार्थी.
आणि हा कोर्स फक्त 499 रुपयाला तुमच्यासाठी आपण तयार केलेला आहे. त्याच्यामुळे तो कोर्स परचेस करा आणि तो कोर्स परचेस करून त्या कोर्सवर मधली इम्पॉर्टंट जी काही गणितं आहेत त्यांचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला बोर्डाच्या परीक्षांमध्ये चांगले मार्क मिळतील. ओके, तर मला असं वाटतं आजची जी चर्चा आहे ती आपण या ठिकाणी इथंच थांबूयात आणि थोड्याच वेळात आपण लाईव्ह भेटूयात आपल्या कोर्सवरती, आपल्या ॲपवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. ज्यांनी अजून ॲप डाउनलोड केला नाही त्यांनी आत्ताच जा आणि प्ले स्टोअरला जाऊन creative maths Marathi app download करा, किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा आणि ॲपवरती जो कोर्स आहे तो परचेस करा. त्याच्यावरती खूप इम्पॉर्टंट गणितं जी आहेत ती.